हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर मित्रांनो, आज काय आपला व्हिडिओ नव्हता, काहीच नाही. काय सांगायचं तुम्हाला, दुखत होतं थोडंसं आणि म्हणल्यानंतर काय व्हिडिओ नाही, काय नाही. आणि कसं आहे, मायरूचं पण ते खाजवत होतं म्हणल्यानंतर हाताचं ते, तर ते नेलतं दवाखान्यात. डॉक्टर म्हणलं होतं ना एकदा आणून दाखवा. मग एकदा आणून दाखवा म्हणल्यानंतर नेलतं मायरूला, पण आताच नेलतं दवाखान्यात. मायरूला तिथं वडापाव चारला, परत त्याला दवाखान्यात धावलं. डॉक्टर म्हणलं की हा झालंय थोडंसं. बघा झोका आता आहे, आहे का बरं? फॅन आहे वर,
चालू नाही, बंद आहे.
बंद आहे होय. समोर तलाव आहे आपल्या. काय होतंय नेमकं, ऊन श्वासानं का काय ते दुपारचा रडतोय बघा भरपूरच. पिंकीचं चाललंय या वडापाव खायचं काम. भाकरी के केल्यानं कसं मिठी लावली वडापाववर.
या भावा बहिणीनं वडापाव खायला
हे
खाऊन आले ते मला दोन वडापाव घेऊन आले.
तुझ्या काय तोंडातला ओढून घेतोय आम्ही.
कशाला वाढून घेताय तुम्ही, खाऊन आलाय.
हो. तर कसं आहे मित्रांनो,
अगं आम्ही पण खाऊन आलोय.
जर आपण गेलतो एका ठिकाणी तर आज आपली भाऊ बहीण काय म्हणते की गुरुवार पण धरते ती, सोमवार पण धरते ती, तर वडापाव कशी काय खाते ती.
तुला पण आणलाय ग. का नाही आणलं? का नाही आणला तुम्ही?
तर मित्रांनो, आपण आजचा जे उपास आहे ते देवाच्या दारातच सोडलेला आहे, त्याच्यामुळं वडापाव खाला. कारण की तिथं देवाच्या दारात सर्वांनीच उपास सोडलेला होता म्हणल्यानंतर आपण पण तिथंच उपास सोडला, कारण की चांगलं असतं म्हणते ते. तर असो, पण गेलतो म्हणल्यानंतर निमगावला काय घरात नव्हतं, ते हेल्मेट नव्हतं, आणलं ते हेल्मेट. मित्रांनो, असं काय लय नाही बाजार आणला, पण आपला थोडा थोडाच आणलाय. मायरो ती ती ठेव की ग फ्रीज मध्ये,
हा,
दूध पुडा ठेव की फ्रीज मध्ये,
तुला कुठं आहे?
ठेव की तया
तुला कुठे आहे? कडे आणलाय काय?
ही ठेवू.
तुझा
हा का
तुझा पुडा.
हे कोणी आणला गोकुळ. मायरो सारखी दूध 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 करते. तर हे गोकुळ हाया म्हशीचं दूध, म्हशीचं दूध ह्याच्यावर लय साय येते. मायरे लय आवडतं ते. परत मायरोनं काय एक घ्यायला लावलंय वय. मायरे ठेव तरी ती फ्रीज मध्ये ठेव की ठेव. येड्यावाने केल्यावर मग सपाटा बसते ना.
काय झालं हे जीभ काढायला भाऊ?
बघ की सांगतोय काय आणि करते काय.
मला माहिती का?
मला लागते का काय तू म्हणते.
जा मग काम कर, काम सांगितल्यावर काम कर. रिमोट फुटल.
कशा आहे शेवग्या शेंग? देशी माल आणलाय, मला लय आवडतोय बघा शेवग्या शेंग. बर बर, आता डोक्यावर घेऊन येईन जा आता अशीच ठेव की काय मायरो तर आहे. तर हो का मित्रांनो, काय काय आणलंय ते तुम्हाला दावतो. हो का, ही आणलं शेंग.
अगं फुटस
पोरगी येड्यावानी करायला लागली जरा, तिला काय झालंय कळना.
मार खायला आली.
हा, तिला सांगायचं ना आता शिकवायचं राहिलंच नाही, तिचं येडापणाच चाललाय सारखा. तर हो का शेंगदाणा आणलेला आहे मित्रांनो,
आंबा खाणार आहे आंबा पिकलेला पिकलेला आंबा द्या की.
परत साखर आणली या.
पिकलेला आंबा खाणार ओके आहे पिकलेला आंबा.
हवा हे आपलं मटकीची डाळीची आमटी करायला मग हवा मटकीची डाळ आणली आमटी करायला, भाजून लय भारी होती याची आमटी.
शाबूची भाजी.
आणि आपलं चार बिस्किटचं पुडं मायरोला म्हणलं आणलं.
आंबा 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 बम बम
तो पण एवढं आणलंय बघा.
आंबा. शाबूची भाजी, कोथमीर राहिली, आंबा राहिलं, आंबा राहिलं.
काय काय तो का आंब एक मायरोने घ्यायला लावलं होतं. हो का आंब आंब बी आणलेला आहे बर दिसते ते आता काय दिसायला.
दिसत नाही तर मग ना पूर्ण दाखवा.
तो कोण आंब आणल्या या. आणि मस्त अशी ताजी तवान होती
शाबूची भाजी
शापूची भाजी. तर शापूची भाजी पण आणलेली आहे,
आणि कोथमीर कोथमीर
कोथमीर बी आणली हो का. ताजी तवा, ताज ताजा माल मिळतो आपल्या इथं.
कोथमीर.
त्यात अजून मेथीची भाजी बी आणली, ती तर वीस रुपयाला पेली.
शेंग राहिलं, शेंग बाकी का
हा, आणि भाजी तर भाजी हो का केवढीशी आहे बघा की, चांगली आहे बरं का पण भाजी.
माहिती किती
हो नगदी की सुटली की
धापच घालणार आहे, धापच धापच.
मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
उन्हाळ्यामुळं काय येत नाही वाटत.
मेथीची भाजी,
हा, त्यात
हा वा
मेथीची भाजी.
आणली मिरची आणि मटकी कर आलेली मटकी
हा मटकी. मटकी काय दिसू नाही.
दिसत नाहीच होय.
हा नुसता कागद दिसतोय फुगल्याला, फुगल्यावर कागद तिकडून लावा की.
होय हा,
मटकी,
येतो मी खायला म्हणावं, लय भारी लागते मटकीची भाजी.
मटकीची भाजी लय छान लागते.
वा सुंदर मायरे पिशवीचं तोंड कुठली भाजी असू दे, आता मिरची दिसते की पण भावा बहिणींना.
मिरची दाखव. मिरची मिरची.
धर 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 तर हे टाकत्यात निसाटले भाजी भेंडी. राव काय एवढं आणलं आपलं जेवढं लागल तसं. का बाई तेल तेल पुडा आणला एक.
मम्मी, मला आंबा कापून दे ना खायला.
राव काय एवढं आणलेलं आहे आपलं बाजार मित्रांनो.
याला
पिंकीनं टाकल्या त्या भाकरी. मग म्हणलं आता कालवण करण्यापेक्षा म्हणलं कर मी ते आपली ह्याची शापूची भाजी मस्त अशी.
शाप शापूची भाजी लय छान असते.
हा
केल्यावर किती भारी वाटते शापूवरची.
हा
होय
हो
होय.
मम्मी, तू पण खाऊन बघ कसं लागतंय.
हा हो
या मग वडापाव खायला.
चिंगाट चिंगाटच
हा
दोन आणले तर वडापाव दोन.
लागत.
त्याचा गुडघा पाडला काय त्या मायरेनं तर तुला सांगतो वडापाव खाताना का नाही ती वडापाव गरम आहे म्हणून त्याच्यावर तीच वरती येत असलं ती काय म्हणते त्याला बस.
सॉस.
आणि का काय अंगावर सांगला तो वाड्यावर ती वत वतच खाती या. अगं म्हणलं हो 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 जरा दमाने खा मायरो.
तुम्ही पप्पा असं बघत होता रागाने.
मी रागाने बघ बघत होतो मायरे खाते म्हणून. ती म्हणते की ते होते
सांडलं म्हणून सांडलं म्हणून पण नाही तर रागाने बघत होता रागाने.
अहो तिने तिच्या सॉस ना आंघोळ करायला पाहिजे होती, तिथं कशाला रागाला बघायचं?
कशाला मग आता परत त्याला वस्तू बादली तर बसवली तिथं येणार.
त्यांना म्हणायचं सॉस जेवढा तुमच्या दुकानात नाही तेवढा तिच्या पोरं बाळा तिला आंघोळ घालायची
ए बाबा,
त्या कास वडापाव पेक्षा श्वासच ज्यादा झाला.
आणि अंगावर होतो घेतला. आम्हाला
आणि मी ते मी बघितलं म्हणलं ती असं खाते ते का तर इतकं वरते ते का तर ती म्हणते रागाने बघते आता.
मला वाटलं रागानेच बघते
रागाने बघितलं नसतं सपाटा टाकला असता मी.
तिला न्यायचीच नाही परत तिला वडापाव खायला काय खायला.
परत नसतो नेणार
आणि
शिस्तीनं खात नाही काय नाही, कशाला तुला
ना बाबा, मी पण येणार.
नाही नेणार. त्याच्यामुळे तर उशीर लागला यायला, नाहीतर लवकरच आलो असतो.
तरी म्हणते दोघं वडापाव खायला गेल्यात का वडापाव.
तिनं तर उशीर लावला होता चांगलं एक अर्धा तास बसलो होतो.
अरे, तुम्ही खोटं बोलताय. तो पटापटा खात होती.
हम्म हम्म पटापटा खात होते.
तुम्हाला काय माहित?
एक वडापाव खायला तिनं लावला टाइम.
तुम्ही तिकडे बघत होता असं लावून
हा.
पहिलं म्हणा आला, पहिलं म्हणा आला, पहिलं म्हणा असं नाचत नाचत बघत होता.
काय?
असं बघत होता. पण म्हणा आला रे, पहिलं म्हणा आला.
बघा, लेक बी लागली चेष्टा करायला बापाची. तर चला, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.